महाविकास आघाडीच्या बैठकीला आज फोर सीझन हॉटेल येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर त्यांच्यासोबत मी आणि आमचे आणखी दोन सहकारी असे उपस्थित होतो आज या बैठकीमध्ये जे गेल्या वेळपासून काही मुद्दे अचर्चित राहिलेले आहेत ते मुद्दे पुढे आणण्याचा प्रयत्न झाला मात्र त्या मुद्द्यांवर आजच्याही बैठकीमध्ये कुठलीही चर्चा होऊ शकलेली नाहीये जरांगे यांच्या आंदोलनाबद्दल महाविकास आघाडीची नेमकी भूमिका काय आहे याबाबतीत कुठलीही चर्चा या ठिकाणी झाली नाही मागच्या वेळेला आम्ही दिलेल्या अजेंड्यापैकी एक महत्वाचा अजेंडा होता सी की आपण पंधरा ओबीसी उमेदवार अठ्ठेचाळीस पैकी दिले पाहिजेत ओबीसी समाजाचं सा जे सामाजिक आणि राजकीय जागृतीकरण झालेलं आहे ते टिकवून ठेवण्यासाठी आणि वाढवण्यासाठी देशाच्या हितासाठी पंधरा उमेदवार हे ओबीसी असावेत अशी भूमिका वंचित बहुजन आघाडीने मांडली होती त्यावर सुद्धा कुठली चर्चा झाली नाही तीन उमेदवार हे अल्पसंख्याक समुदायातील असावेत मुस्लिम असावेत अशी भूमिका वंचित बहुजन आघाडीने मांडली होती हा प्रस्ताव दिला होता त्यावर सुद्धा कुठलीच चर्चा झाली नाही आणि ज्या भाजपला हरवण्यासाठी ही महाविकास आघाडी एकत्र येऊन लढत आहे बीजेपीच्या हुकुमशाही विरोधात लढत आहे त्यामुळे या महाविकास आघाडीचा भाग असलेला कुठलाही पक्ष हा भाजपसोबत निवडणुकीच्या आधी किंवा नु, निवडणुकीच्या नंतर कुठल्याही प्रकारे समझोता करणार नाही युती आघाडी करणार नाही असं लेखी आश्वासन आपण सगळ्यांनी दिलं पाहिजे हाही अजेंडा आम्ही मांडला होता मात्र त्यावर सुद्धा कुठलीही भूमिका या याच्यामध्ये मांडण्यात आलेली नाहीये सर्व पक्षांनी यावर मौन धारण केलं होतं खरं तर एका टप्प्याला चर्चा आल्यावर चर्चा थांबल्यासारखी झाली होती त्या ठिकाणी जेवणाचा ब्रेक झाला आणि जेवत असताना बाळासाहेबांनी त्या ठिकाणी काही मुद्द्यांना हात घातलेला आहे एक वाक्य बाळासाहेबांचं खूप महत्वाचं होतं जे मला खरंतर खूप मनाला लागलं बाळासाहेब म्हणाले की मी आघाडीसोबत आहे पण मला असं वाटतं की आघाडीच माझ्यासोबत नाहीये ही अतिशय म्हणजे मनाला लागणारी गोष्ट होती बाबा बाळासाहेबांनी ही आघाडी व्हावी आणि ती शेवटपर्यंत टिकून राहावी भाजपचा पराभव या आघाडीने करावा यासाठी म्हणून बाळासाहेब म्हणाले की हवं असेल तर माझी अकोल्याची जागा मी द्यायला तयार आहे मात्र तुम्ही काहीतरी बोला आणि तोडगा काढा आपण पुढे जाऊ पहिल्या बैठकीपासून महाविकास आघाडीच्या पक्षांना वंचित बहुजन आघाडीचे प्रतिनिधी विचारत आहेत की तुम्ही आम्हाला काय देणार आहात कुठल्या जागा देणार आहात किती जागा देणार आहात ते आम्हाला सांगा म्हणजे आम्हाला त्यावर चर्चा करता येईल मात्र अद्याप आजच्या बैठकीपर्यंत सुद्धा कुठलीही जागा किंवा आकड्याच्या संदर्भात चर्चा करण्यात आली नाही आम्हाला ते सांगण्यात आलेलं नाहीये त्यामुळे हे सगळे राहिलेले अजेंडे आणि जागेच्या संदर्भात पुन्हा वेळ मागून घेतलेला आहे आणि पुढच्या आठवड्यामध्ये आपण पुन्हा बसून चर्चा करू असं त्यांच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे तर कदाचित पुढच्या बैठकीत यापेक्षा काहीतरी नवचित्र असेल आणि बदल घडेल अशी अपेक्षा या ठिकाणी आम्हाला आहे